माझं नाव पायल रामलिंग शिंदे आहे. मला दहावीला चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के आहेत. गावाचे नाव सिराडोन आहे. मला दहावीला चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के असल्यामुळे मी पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेतले आहे. त्या कॉलेजचं नाव डॉ पद Padmashri doctor V B Kolte इंजि of engineering. Me computer engineering he branch निवडलेली आहे. त्यांनी मला ॲडमिशन होण्याअगोदरच तीन पुस्तके दिलेली आहे व तिथल्या डॉ doctor A W Kharche principal सरांनी रोजची पंधरा पेजेस लिहायची सांगितलेली आहे. एखादा शब्द जर अडखडला तर तो मोबाईलमध्ये मोबाईलमधल्या डिक्शनरीमध्ये शोधून मराठीत लिहायचं सांगितलेलं आहे व मोबाईलवर रोजचे व्हिडिओ व्हिडिओज बघायचे सांगितलेले आहे. जे लिहिलेले आहे त्यावर रोज आईवडिलांची सही घ्यायची सांगितलेली आहे. मला या मला याचा असा फायदा होईल की बाकी मुले ॲडमिशन झाल्यावर अभ्यास क अभ्यास करतील, पण मला पण मी कॉलेज सुरू होण्या होण्याअगोदरच अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मी त्या मुलां त्या मुलांपेक्षा दीड महिन्याने जास्त अभ्यास केलेला आहे व चांगले मार्क पण मिळवेल. त्यांनी मला जे रोजचे पंधरा पेजेस लिहायचे सांगितलेले आहे ते मी रो प्रत्येक विषयाचे पाच पाच पेज लिहिलेले आहे, ते मी दाखवते. इथं सही पण घेतलेली आहे आई आईवडिलांची.
ही माझी पुतणी आहे. एक विशेष असा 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 आहे की लोकांना वाटते की बुवा की तुम्ही काय केलं काय नाही, ह्या ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन का बरं घेतली, कशामुळे घेतली, का बरं घेतली. तर ही माझी पुतणी आहे पायल रामलिंग शिंदे, हिचा मी काका आहे. तर मी व्ही व्ही कोलते कॉलेजला गेलो, दीड महिन्यापूर्वी गेलो ॲडमिशन करायचे पहिले. तर कारण की आम्ही अडाणी लोकं आहोत, तरी पण मी ना माहिती काढली. माहिती काढल्यानंतर तिथं माझे मित्र भेटले, मित्राचे वडील भेटले, ती त्या तिथं माझं मुलामुळेमध्ये हे झाला, परिचय झाला. त्या मुलांनी मला सांगितलं, हे बघ तुझ्या मुलीला, जसं तुझ्या मुलं भावाच्या मुलीला तुला चौऱ्याऐंशी पॉईंट साठ आहेत, तर हे कॉलेज खूप छान आहे, याच्यामध्ये हार हार याचं हे सुविधा आहेत, कॅम्प्स होतात तिथं, कंपन्या आहेत तिथं आणि वगैरे. कसं म्हणजे जेव्हा मुलगा पास व्हायच्या अगोदर तिथं त्याला जॉब मिळतो, अशी याची गॅरंटी कॉलेजची आहे. विशेष एक विशेष मला हे खूप आवडलं, कारण की माझे मित्र बोलले, कारण की माझे ओळख परिचय, आम्ही कारण की काम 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 करणारे माणसं आहेत, तर आमचे खूप परिचय आहे. यामुळे आम्ही परिचयामुळे, ओळखी ओळखीमुळे आणि कॉलेजमध्ये जाऊन दुसऱ्या लोकांनी सांगितल्यावर मी कॉलेजचे कॉलेजमध्ये मी गेलो, कॉलेजची माहिती काढली, कॉलेज कसं आहे कसं नाही एवढी जानक म्हणजे माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर माझ्या मुलीचं मी ॲडमिशन के करेल आहे.